तेरी झलक शर्फी श्रीवल्ली, मेरा नाम गचवल्ली.
अय अय जाड्या बाळ्या आले बाळ्या.
अरे बांग इकडून आलाय बाळू.
हा तिकडून म्हणलं मग.
ए बाळू, ए बाळू, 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 पाणी दे बाळू, पाणी दे.
पाणी अरे बाळ्या पाणी पाणी बाळ्या.
मी नसतो देत.
कस काय नसतं देत, सोड वर इकडे.
हाय बुवा, मी माझ्या पप्पाला सांगत असतोय.
हा पप्पाला नाव सांगत असतं. सोड, सोड.
हाय, गप नाही.
अरे,
हाय, ढोले पान दे ना.
अरे.
माझ्या पप्पालाच नाव सांगत होतो.
आता सांग सांग, कोणाच्या बापाला नाही भेट. जा, निघ.
मला नाही पाणी उलस जाड्या.
अरे बांग इकडे पाणी पितोय मी.
हा पी.
अरे बाग इकडे पकड धर. अरे बाग या तिकडे तिकडे. ते नाही बाग या इकडे पळायला ते चल.
बाळू बाळू
ते बाग डोळ्याच्या पुढे गेलंय ते.
इकडे गेलं, इकडे.
अरे बाग डोळ्या तिकडे गेलं असेल ते.
इकडे गेले.
अरे बाग इकडे बघ चल.
चल.
हे बांग एक बांगू बाळू कुठे असेल?
काय माहित.
ये ले ये बाळू एक कुठे गेलाय काय माहित,
बघ बरं कुठं.
कुठे काय माहित बांगू. कुठे इथं बांग्या पड होते
होय, काय वाजतोय? होय, मग ते काही नाही. आयो आयो. पेन्सिल कोणाची पडली? होय, चला मला होईल जात लिहायला घेऊन. तशी बी पेन्सिल नव्हती मला. गेली काय काय का पहिले इथं? होय, चला येऊ आपलं. आयला बाटली कुठे गेली? हाय हाय. आयला बुम बुम पेन्सिल दिसते राव.
अरे माकडा, चहा प्यायला एवढा उशीर कस काय झाला?
आप्पा, तू ढोलावा नाही का आता माझ्या बाटलीतलं पाणी प्याला म्हणून मी त्याला काहीतरी केलं आणि मग तुम्हाला हाणायला लागला म्हणून उशीर झाला.
बाळ्या, काय केलंस तो त्याला असं?
मोर तुम्हाला सांगतो, त्याला असं केलं मी नाना ते आप्पा.
अरे माकडा, जे नाही ते करामती कर तू, म्हणून मार खातोस.
आपण काही घातले का नाही?
बघ 8 रुपया.
नाही, मग असं म्हणत होते त्यांना, म्हणून ते माझ्या मागं लागले होते.
माकडा, रानात चाललो आता मी. रानातून येऊस अभ्यास कर, नाही तर चप्पल तुटूस तर हानी.
बरोबर आहे आप्पा. आईला अभ्यास करायला सांगितलं, चित्र काढतो टाइमपास. आईला पेन्सिल. होय हाय, आपण चित्र काढायला सांगितलेले, काढतो मस्त. चित्र काढायला मग टाइमपास नाही म्हणतो. क्षमा आहे. चित्र काढतो. काय काढू काय काढू, टमाटरच काढतो.
हा टमाटर हा कुंकुनाथ पेन्सिल शकाला का बुम बुमची काय? यस यस यस, जादूची पेन्सिल, जादूची पेन्सिल. बल्ले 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 बल्ले, जादूची पेन्सिल.
आयले ते भुट्टे कोण असत होते एवढे?
ते आताच म्हणलं ना जादूची पेन्सिल आहे.
अरे वांग्या, डोळ्याचं ऑपरेशन करून घे. तुला काही कसं ऐकायला येतंय?
मग काय म्हणला? जादूची पेन्सिल म्हणला.
टमाटर बांधलाय जादूच.
जादूची पेन्सिल म्हणला.
टमाटर बांधलाय.
बर बर, चल.
चल बांग्या, तेजाला घेऊन येऊ.
चल.
अरे इकडे चल ना.
तिकडेच ना मग.
अय बुडसुल्या, तुला दिसा नाही मला का ठाणतो आणि तू काय राहता ह्यो? अरे हे तर फेगडं दिसतंय.
दादा सॉरी सॉरी बर का, डबल बघून चालेल गाडी.
बघून चालेल हो भाऊ, नाही तर बेट्या तुला ताणून मारीन. अयो दादा, sorry sorry sorry
Sorry sorry काय, पाया पड.
मला सॉरी म्हणायला येत होता, डायरेक्ट दानक्यान पाडूनच टाकला. अय अरे त्याच्याने मला लय हाणला असतं राव.
तुला माहितीये का, ते जाऊन दे, ते बाया नाही का तिकडे जादू टमाटर.
तुला कोण सांगितलं?
माझ्या डोळ्यांनी ऐकलंय, कानाने पाहिलंय मी.
अरे तू काहीतरी बोलण्यात चुकत होस.
अरे टमाटर नाही, जादूची पेन्सिल आहे.
अरे बांग्या, टमाट्याचे.
बोल, चल बघायला मग.
चल.
चला चला बघायला चला.
अरे बांग्या इकडे, बांग्या इकडे चल इकडे. बांग्या
बांग पळत नाही कोण का पण
आपल्यासोबत चल ना बांग्या, नुसतं पैसे जॅकेट पुढे पण.
तिकडे जा.
आता स्टिंग काढून बघतो बरे. शकाला का बुम बुम, शकाला का बुम बुम, शकाला का बुम बुम. आयशा आता होईन बघा. शकाला का बुम बुम, ओय शकाला का बुम बुम, शकाला का बुम बुम. ओय खरंच जादूची पेन्सिल आहे शकाला का बुम बुमची. आयला आयला स्टिंग तयार झाली शकाला का बुम बुमची. आता पितो आज जाऊन आप्पा आप्पा बघून पितो आज सांगतो जाबून पितो.
कुठे जादूच टमाटर?
ते काय तिकडं?
अरे बांग्या इकडे ये.
बर बर बर.
बर बर, मी आणतो जाऊन.
आण बरं.
ह्याची बिटा हे जादूच. होय चला, आणलं आणलं जादूच टमाटर आणलं.
आण. ए बांग्या, अरे बांग्या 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 बांग्या.
बांग गेल की बाबा.
होय अरे हे आणलंय खरं, पण याची काय जादू होती?
ते बाबा मला काय माहित नाही पण.
आणि मग हे कायला म्हणला जादूच टमाटर आहे?
मला काय वाटतं माहितीये का, कशात तरी घासलं का त्याला सोनं तयार होत असून.
काय बोल तू?
हा.
ओय चला तिकडे लोखंडाचा पोली त्याला घासून.
अरे वांग्या तिकडे चला तिकडे.
हा चला.
वांग्या इकडे चल ना.
आयला याला काहीच होय नाही.
थांब, तुला काय येतंय मी घासित.
ओय तिकडे झाड आहे.
इकडे काय?
अरे झाड.
अरे इकडे लाड, इथं वर ये.
इकडे काय? इकडे काय? कुठे घासले काहीच आहे नाही.
अरे इकडे टमाटर हे बघ, झाड आला बघ. अरे इथं पण काय होय ना मित्रांनो, हे टमाटर कुठं घासलेले लोखंडाला काही सोनं होत नाही, पण हे टमाटर निदान सोन्याच तरी पाहिजे होते.
इकडे आण ते टमाटे. मी खातो उद्या, मी खाल्लं का पिवळं सोनं होईल, तुम्ही दोघं वाटून घ्यायचं.
अरे मी नाही तू म्हणला गे.
अरे सॉरी सॉरी.
म्हणजे तुम्ही दोघे यायचं आणि ते पिवळं सोनं सापडायचं, वाटून घ्यायचं तुम्ही.
हा मला मग पिवळं सर वाटून घ्या.
अरे बुरट्या येऊ म्हणला इकडे. अरे इकडे बुरट्या.
अरे गप, जादूची पेन्सिल टमाट नाही.
अरे बांग्या, जादूचं टमाटच होते तुला काय?
मला हाणतो का?
मी नाही बाबा, हिरवे म्हणतो.
मला हाणतो का?
एकूण मेकुड आणले जादूचं टमाटर होतं बांग्या. त्याच्या बांग्या डोळ्याने काही बघतच,
पेन्सिल होती चला.
अरे तिकडे बसशील मांग्या.
हा
बांग्या डोळ्याच्या त्या डोळ्याने काही दिसाना फिसाना आणि काही बघत असेल.
एकूण चल. तो बरोबर ऐकलं सोम्या, त्या तुझं टमाटर नाही पेन्सिलच असन.
गप गुडी.
अरे बांग्या भोकाच्या
अरे वांग्याने चुकीचं ऐकलंय.
चला चला लवकर इथं बसून ऐकू परत.
इथं बसून ऐकतो परत.
अरे इकडे बस ना.
अरे बांग्या
अरे बाटली बस
अरे अरेच्या आजाची दिसती.
इकडे बाबा.
आईला आप्पाला बघायच्या आधी बाटली फेकून देतो, नाही तर आप्पा आणि लपून.
अरे मग आप्पाचा नंबर दे.
हे दिना दिना मोबाईल.
ए वे तू अवकात नाही मोबाईल घ्यायची.
अरे चला आपण दोघं मोबाईल बघून आहे.
ए पळ बरं
अरे दिना आहे
पळ काय.
खेपूर मला मोबाईल दिला ना, मी मोबाईलचे चित्र काढीत असतो. माझ्याकडे आहे ना पेन्सिल. हे रे भाई नाच करती काय? शकाला का बुम बुम, शकाला का बुम बुम. मोबाईलचं चित्र काढीत होता बाई, चित्र काढीत होता. इंस्टाग्राम आधीच इन्स्टॉल करतो, युट्यूब आधीच इन्स्टॉल करतो, व्हॉट्सअप, फेसबुक, ब्लॉग. हा आता मोबाईल. आजच्या गावात खरंच मोबाईल तयार झाला. शकाला का बुम बुम, शकाला का बुम बुम. आता आहे भुरटिया कुठे गेले? माझ्याकडे आता मोबाईल आहे.
आईला ते बांग म्हणलो त्या बाळ्या खरंच जादूची पेन्सिल आहे रे.
हाणराव खरंच जादूच पेन्सिल आहे.
पण ते जाऊ द्या, तू जादूची पेन्सिल भेटल्यावर आधी काय चित्र काढशील?
हे पोरीचं काढणार चित्र, 20 वर्ष झाले हे पोरगी नाही.
आयला बाबा खरं तुला एक आणि मला एक.
हा हा तुला काढून एक बांगी.
मला गबस.
अरे तिकडे
अरे गबस.
काय ग बस, तुला बांगी काढायची.
बांग त्याला हान.
बांग्याला बांगी नसती का?
बागी नाही चांगली काढायची.
हा चांगली काढू, चांगली काढू. हा
अय चला आता त्याचा म्हातारा आलंय,
ते मोठं आलंय.
चलो.
उद्या येऊ.
ए बांग्या अरे बांग्या ए बांग्या, इकडे चल ना.
गुंडीतो म्हणतो शाळा.
अय लेकरा, कमून आला रे इतक्या लवकर?
सरच्या बायकोचं लग्न आहे म्हणून आज शाळा सुट्टी.
सरच्या बायकोचं लग्न आहे?
हा आप्पा, तुम्हाला माहित नाही, सरचा फोन आलता त्या पिंट्याला.
असं आहे का?
हा.
मला आहे का गाय चाप आणि आहे का बिडी बंडल घेऊन ये पलीकडच्या दुकानातून, तिथं मग खातोय म्हणा सांग.
बर बर बर, येतो आप्पा घेऊन.
चहा व्यवस्थित घेऊन ये लवकर,
आईला
लवकर जा.
आप्पा आधी गेलंय. जादूची पेन्सिल आहे आपल्याकडे, तिने चित्र काढितो नाद खुळा. अयो झाली गायच्या पण ते तयार. आता आप्पाला नेऊन देतो, आमचा आप्पा येईल. जादूची पेन्सिल. आप्पा
अरे बाळ्या,
हा जरा तंबाखू बेडी.
तू इतक्या लवकर कस काय आला? तू खातो काय?
नाही आप्पा, तसं काय म्हणता का?
मग इतक्या लवकर कस काय आला तू? फुटलेली पुढे आणलीस म्हणजे तू खातो 100%. तुला पुढे सारखा.
नाही हो आप्पा. आप्पा तुमची शपथ घेऊन सांगतो, मी गायच्या पेक्षा खात नाही.
अरे मला आठ गेला बाळ्या, जशात निघ लवकर, लवकर जाय. मला मॅडमचा फोन आलता, मॅडम म्हणले सुट्टी फिट्टी काय नाही, लवकर जाय.
हा मॅडमचा फोन काहीतरी आहे,
हा जाय, तुला बॅग देतो, निघ बरं तू, जाय लवकर, धर लवकर निघ.
काहीतरी आहे बेटे आप्पाच. जातो ना आप्पा, मा पोटात दुखत.
नाही दुकाना का जा, आल्यावर बघू, आल्यावर बघू, जा पळ
आप्पा आप्पा ऐका ना.
पळ.
आणि जादूची पेन्सिल राहिली होती चित्र काढायची.
ओय काय आला आता?
काही नाही आप्पा. अयो मॅडमला सांगत
जा सांग मॅडमला, नाही कुणाला सांगायचं. जा थांब थांब थांब, इकडे इकडे इकडे.
सांगत सांगत मॅडमला सांगत.
अय यार, बाळ्या आलाय का?
नाही आला.
अरे तू फील अलाइनमेंट वाले का जाय, ऍडजस्टमेंट आणि ते डोळ्याची अलाइनमेंट करून घे.
अरे गप बिट्या.
अरे बांग्या ये म्हणलंय ना.
अरे गप मग.
अय चला त्या बाळ्याला आडू.
बाळू.
चलो चलो.
अरे बांग्या इकडे बाळ.
ए,
आयो मला मॅडम करते तू.
जरा जरा पळा.
बाळूनी काय बाळूचा टाळूच फोडितो, बाळूचा टाळूच फोडितो.
अरे बाळ्या तिकडे गेला टाकते ते.
अरे बाळू, अरे बांग्या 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 तिकडे नाही बाळू, इकडे टाळू.
या बाळ्याचा टाळू फोडा. अय बाळ्या इकडे.
अरे बांग्या बाळू,
अरे बांग्याला धर ना.
बांग्या बाळू कुठे गेला तुझा फोडाचा होता टाळू.
आईला कुठे गेली ती? आईला मला घाबरते का आता? बंदूक चित्त गाडीचं आणि त्यांना दोघाला घाबरतो. कला का बुम बुम, चक्काला का बुम बुम. कुठे गेले, कुठे गेले, कुठे गेले? Your under paid, your arrest and arrest.
कोम्या, अरे पाणी कुठून यायला लागलंय?
अरे मी धुतलंय.
मम्मीने हळद बघा सांगितलंय, बरं झालं कागद सापडा.
लय मानलं होतं तू, आता बघा हो.
ए, कुठे बंदूक, कुठे बंदूक?
बंदूक गायब गायब झाली बाळा.
बाळू थोडी
हा ना बांग्या पळ, बांग्या बांग्या इकडं नाही.
बांगे बांगे.
ए बांग्या, ए बांग्या इकडं.
अरे बांग इकडे या, बांगाच्या नादात गेलं हुकलं ते डबल पण.
दरबारची असंच हुकत आहे बांग्याच्या नादात.
आईला चला पहिलं. हा ह्यो आता मग फॉल्ट कर. चल तू माझ्या माग, हे गुंडे लोक हाणायचे आपल्याला. चल माय बोल्डी का. बोला मला काय सेवा करू? या गुंड लोकांना हाण, चल. हाण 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 त्यांना हाण.
बांग्या इकडे
हाण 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 हाण
लहानपणीचा बाळू जत्रा ठरलेला.
पैलवान भाऊ.
हा.
याला हाण, याला हाण.
ए बांग्या, अरे बांग्या,
बाळू
याला हाण, याला
बाळा हाकी इकडं.
त्या बाळूच्या खोऱ्यासाठी टाळू.
हाण त्यांना हाण. बॉडी का भाव येतो मा, तुला काय
आणि बाळूला टाळू
बांग्या इकडे, बांग्या इकडे,
माहितीये?
पेन्सिल पेन्सिल हा पेन्सिल मपली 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 मपली.
इकडे इकडे दे जादू पेन्सिल.
अयो
अयो हे बघ.
दोन तुकडे. आता जादू गेली.
अरे बांग्या ही मोडी बघ.